आपण पाहतात माणदेशी न्यूज. माण तालुका. सातारा लोकसभा मतदारसंघाचे उ- भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सकाळी सात वाजून सात मिनिटाने आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सकाळी सात वाजून सात मिनिटाने हा मुहूर्त छत्रपती उदयन महाराज यांनी साधला असून यावेळेला ते स्वतः रांगेत उभा राहून त्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. भारतीय जनता पार्टीचं कमळ सातारा जिल्ह्यामध्ये फुलवण्यासाठी श्रीमंत उदयन राजे भोसले यांनी आज सकाळी बरोबर सात वाजून सात मिनिटांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. यावेळेला या परिसरातील बहुतेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेला रांगा लावून लोकांनी मतदान केलेलं आहे.